माहितीच्या अधिकारामध्ये मिळालेल्या माहितीनुसार ठाणे शहरातील पोलीस ठाण्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या 2020च्या आदेशानुसार अद्याप पूर्णतः CCTV आणि ऑडिओ रेकॉर्डिंग प्रणाली बसवलेली नाही. कोर्टाने स्पष्ट आदेश दिले असतानाही पोलीस विभागाने या आदेशाची अंमलबजावणी केलेली नसल्याचं समोर आलं आहे. ठाण्यातील 35 पोलीस ठाण्यांमध्ये केवळ 357 CCTV कॅमेरे बसवले आहेत. अनेक ठिकाणी प्रत्येकी 10 ते 15च कॅमेरे कार्यरत आहेत, तर कोणत्याही पोलीस ठाण्यामध्ये ऑडिओ रेकॉर्डिंग प्रणाली बसवलेली नाही. यामुळे पोलीस ठाण्यातील कामकाज आणि नागरिकांच्या तक्रारींच्या नोंदणीबाबत पारदर्शकता नसल्याचं समोर आलं आहे. अनेक नागरिकांनी पोलीस अधिकाऱ्यांच्या उद्धट वर्तनाच्या तक्रारी केल्या आहेत. CCTV आणि ऑडिओ रेकॉर्डिंग अभावी पोलीस ठाण्यामध्ये होणाऱ्या गैरप्रकाराची नोंद घेतली जात नाही. त्यामुळे दोषींवर कारवाई करणं कठीण होतंय. सामाजिक कार्यकर्त्यांनी त्वरित सुधारणा करण्याची मागणी केली आहे. अन्यथा या संदर्भात न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्याचा इशारा समाजसेवक अजय जया यांनी दिला आहे.
प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये CCTV camera आणि ऑडिओ रेकॉर्डिंग हा कंपल्सरी आहे. टॉयलेट आणि बाथरूम सोडून इतर सर्व ठिकाणी ते कॅमेरा लावणं हा बंधनकारक आहे, असं सुप्रीम कोर्टाने त्यांचे ऑर्डर्स दिलेले आहेत. पण आता आम्ही जेव्हा माहिती अधिकार काढलं आपल्या ठाणे कमिशनरेट इथून, तर फक्त प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये फक्त 10 कॅमेरा लावण्यात आलेला आहे. म्हणजे एका पोलीस स्टेशनमध्ये 20 कॅबिन्स असेल तरी 10च कॅमेरा लावलेले आहेत. ऑडिओ रेकॉर्डिंगचं इक्विपमेंट तिथे लावण्यात आलेले नाही आहेत. हा सरासर सुप्रीम कोर्टाचा आदेशाचा उल्लंघन आहे. माझं असं म्हणणं आहे, हा सर्वात पहिला सुप्रीम कोर्टाचा जो ऑर्डर आहे ते इम्प्लिमेंट केलं पाहिजे. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये कॅमेरा विथ ऑडिओ रेकॉर्डिंग व्हायला पाहिजे, जेणेकरून लोकांचं जी तक्रार आहे, लोकांना ज्या पद्धतीने वागणूक दिले जातात चुकीचं, जर चुकीचं वागणूक तिथे दिले जात असेल तर त्याचा पुरावे म्हणून आपण कोर्टात ते व्हिडिओज आणि ऑडिओ पोलीस स्टेशनमध्ये जे आहेत त्याचा वापर करू शकतो. त्याच पद्धतीने समजा पोलीस स्टेशनमध्ये कोणी मंत्री किंवा इतर कोण गुंड धमकी देत असेल, पोलीस स्टेशनमध्ये त्यांना दबाव आणण्याकरता प्रयत्न करत असतील अधिकाऱ्यांवरती, ते सुद्धा आपण उजागर पोलिसांना करता येईल.